TAIT 3ची परीक्षा रद्द होणार का? TAIT 3चा निकाल परत लागणार का? किंवा TAIT 3च्या निकालामध्ये घोळ झाला आहे का? आणि या निकालामध्ये घोळ झाला म्हणून TAIT 3ची परीक्षा रद्द होणार का? थंबनेल आणि टायटल पाहून नक्कीच असे प्रश्न तुमच्या मनामध्ये पडले असतील आणि ऑलरेडी पडलेलेच आहेत. पण थंबनेल आणि टायटल पाहून आणि वाचून नक्कीच याच्या संदर्भात दोन गट पडलेले असणार. कुठले? की एक गट जो आहे त्याला 100% शाश्वती आहे की TAIT 3 मध्ये घोळ झालेला आहे आणि त्या गटाला वाटतो की खरंच TAIT 3चा निकाल हा रिवाईज केला पाहिजे किंवा TAIT 3ची परीक्षा ही डबल घेतली पाहिजे आणि TAIT 3ची परीक्षा ही रद्द केली पाहिजे. एक गट आहे त्याला असंच वाटणार की बाबांनो, आम्ही फार प्रामाणिकपणे अभ्यास केलेला आहे, आम्ही सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे, मेहनत करून जास्त मार्क घेतलेले आहेत, अगोदरचं अपयशपासून नंतरच्या यशापर्यंत आम्ही पोचलेलो आहोत, मग याच्यामध्ये मिठाचा खडा घालणं योग्य नाही. निश्चितच स्वरूपात सध्या असे दोन गट पडलेले आहेत आणि या दोन्ही गट खूप टेन्शनमध्ये आहेत आणि या दोन्ही गटामध्ये चिंतेचं आणि अतिचिंतेचं वातावरण चालू आहे. या दोन्ही गटामध्ये द्वेष, मत्सर आणि चिंता, अतिचिंता, ताणतणाव दोन्ही गटामध्ये आहे. नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for TET tait मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. TAIT 3ची परीक्षा रद्द होणार का, याच विषयावर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बोलणार आहोत. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जसे दोन गट आहेत त्या दोन्ही गटावर आपण सुरुवातीला थोडंसं व्यवस्थितपणे बोलू. हे पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे, TAIT 3ची परीक्षा रद्द होणार का? आता रद्द होणार का म्हणण्यापेक्षा TAIT 3ची परीक्षा रद्दच झाली पाहिजे असा एका गटाचा एकदम ठामपणे हट्टास आहे. का हट्टास आहे? तर त्या गटाला वाटतो की TAIT 3च्या निकालामध्ये घोळ झालेला आहे. मग हा घोळ झालेला आहे हे त्यांना कसं कधी जाणवलं? तर जास्त मार्क पडणाऱ्या रँकवाल्यांची संख्या खूप दिसली, मग इतके मार्क पडू शकतात का, हे असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण झाला. आणि त्यातल्या त्यात समाज माध्यमामध्ये निकाल लागल्या लागल्या काही समाजातील कटकारस्थानी लोकांनी असे असे स्टेटमेंट किंवा असे असे स्टेटस ठेवायला चालू केले किंवा असे असे त्याला कात्रण असतात ते व्हायरल करायला चालू केले. कसे की एखादी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला 82 मार्क पडलेत आणि इकडं जो काही स्कोअर कार्ड आहे त्याच्यामध्ये 152 मार्क, लगेच सगळीकडे ते फिरवले. ते खरंच 82चे 152 केलेले आहेत का, किंवा जे यादी आहे त्या यादीमध्ये 82 दिसाले, तिकडे स्कोअर कार्डमध्ये 152 दिसायला लागलेत. मग हे खरंच आहे का किंवा खोटं आहे, एडिट केलेलं आहे, याची कसलीही शाश्वती न करता किंवा याची कसलीही पडताळणी न करता आला फोटो केला व्हायरल, ह्याचं नाव दिसलं केलं व्हायरल, एवढे मार्क कसे पडू शकतात, असंच कसं होऊ शकतं, असं वेगवेगळ्या गोष्टी इतक्या कमी वेळामध्ये इतक्या फास्टप्रमाणे पेटवल्या गेल्या, इतक्या व्हायरल केल्या गेल्या की सगळ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न निर्माण केला की TAIT 3च्या रिझल्टमध्ये घोळ झालेला आहे. मग ह्याच्यामध्ये इतका जबरदस्त प्रकारचे विश्लेषण चालू झालं, खूप प्रकारचं विश्लेषण चालू झालं, त्याचे फॅक्ट काय आहेत, रियालिटी काय आहे, याचं मागचं तथ्य काय आहे, हे काहीही सांगितलं नाही. फक्त वेगवेगळ्या गोष्टी तिथं दडवल्या गेल्या. कसे 0 मार्क कसेच पडू शकतात, अर्धे नाव कसेच असू शकतात, 100% घोळ झालेला आहे, इथं 2 तासामध्ये 100 प्रश्न वाचून होत नाहीत, ह्यांना इतके मार्क कसे पडले, अशा वेगवेगळ्या गोष्टी चालू केल्या. आणि अशा समाज माध्यमातून ह्या गोष्टी पसरवणारे असे व्यक्ती होते की त्यांनी परीक्षा दिलेली सुद्धा नाही, आणि असे काही व्यक्ती आहेत त्यांनी परीक्षा दिलेली आहे पण द्यायला म्हणून दिलेली आहे, ते मनातून कधी परीक्षा दिली नाहीत, कारण त्यांना आवश्यकताच नाही आहे की नोकरीची, पण समाज माध्यमामध्ये अशा गोष्टी व्हायरल केल्या. मग याच्यामधून इतका तीव्र संताप निर्माण झाला की एक डिमांड मध्येच कोणीतरी कमेंट करून टाकली की परीक्षा रद्द व्हायला पाहिजे. हा एक गट झाला. आणि त्याच ठिकाणी दुसरा एक गट होता की त्या गटाने खरंच अगोदर अपयश आलं होतं, ते अपयश पचून चांगले अभ्यास करून चांगले मार्क्स घेतले. मग यांच्या जो काही यांचा जो आनंद होता, यांना जो काही उत्साह होता, यांच्या आनंदामध्ये विरजण पडलं आणि यांच्या आनंदामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम ह्या दुसऱ्या गटाने केलं. काय तर जे काही आहेत 120च्या पुढं पडणं शक्यच नाहीत, 120च्या पुढं ज्यांना ज्यांना पडलेले आहेत ते सगळे बोगस आहेत, ते सगळे फ्रॉड आहेत, त्यांनी सगळा घोळ दिलेला आहे, घोळ केलेला आहे, सगळे पैसे देऊन मार्क वाढवून घेतलेले आहेत. अशा वेगवेगळ्या गोष्टी करायला चालू झाल्या. अगोदर होते 150च्या पुढले सगळेच हे आहेत, त्यांची तक्रार करायला पाहिजे, पुन्हा नंतर 140च्या पुढले, पुन्हा नंतर 120च्या पुढले, असं असं वाढत चाललं. पुन्हा नंतर आणखीन एका मागणीला जोर धरू लागला की TAIT 3च्या निकालामध्ये प्रचंड घोळ चालू झालेला आहे, मग निकाल रद्दच करायला पाहिजे. मग काही ठिकाणी नावं व्हायरल करायला चालू केले, बेबी, वेगवेगळे रॉय, ह्याच्यावर आपण एक स्पेशल व्हिडिओ टाकून त्याचे तथ्य फॅक्ट काय आहेत ते बोलू. पण त्याच्यामध्ये आणखीन सुद्धा असे काही नाव व्हायरल करायला गेले की विदेशी नावं, विदेशी लोकांनी परीक्षा दिली. अहो ह्याचा फॅक्ट चेक केला आहे का, तथ्य चेक केलं आहे का, हे कुठल्या प्रवर्गाचे आहेत, कुठल्या कास्टचे आहेत ते चेक केले का, हे ख्रिश्चन समाजामध्ये तसे आडनावं नाव असू शकतात की नाही ह्याचा थोडासा विचार आहे का नाही, ही सत्सद विवेकबुद्धी जागृत आहे का नाही, ती न करता समाज माध्यमामध्ये ते निर्माण करायचं काम चालू केलं. आणि जे काही अभियोग्यताधारक आहे त्या प्रत्येकाच्या मनामध्ये एकच प्रश्न निर्माण केला की म्हणजे एकच बिंबवलं गेलं की ब्रेन वॉश केल्यासारखं केलं की TAIT 3 निकाल झालेला आहे.
हो, tait 3 निकालामध्ये घोळ झालेला आहे, घोटाळा झालेला आहे, स्कॅम झालेला आहे, एवढे मार्क पडत नाहीत असं वाटतंय ना. मग समाज माध्यमामध्ये घोळ न घालता वस्तुस्थिती काय आहे ते जाणून घेऊन खरंच तुम्हाला तुमच्यावर अत्याचार, अन्याय झालेला आहे, होतकरू आहात, गरीब आहात, कष्ट करून अभ्यास केलेला आहे, दिवस रात्र करून अभ्यास केलेला आहे, मग तुम्हाला कमी मार्क्स पडलेले आहे, तुमच्यावर अन्याय झालेला आहे असं वाटतं ना, मग हे सोशल मीडियावर व्यक्त न करण्यापेक्षा त्याचे कायदेशीर मार्गाने अवलंब करा ना. उगाच त्याचं भांडवल करायला लागला, तुम्हाला तुमच्या स्वतःवर अन्याय झालाय वाटतंय ना, मग त्या अन्यायाला लढा द्या, स्वतः जावा कोर्टामध्ये, तिथं हे करा. पण नाही, वनवा पेटवल्यासारखं अफवा पसरवल्या जातात. मग आता ह्याच्यामध्ये जी मेन मागणी आली की tait 3ची परीक्षा रद्द होणार, tait 3ची परीक्षा रद्द करा असं बिंबवलं गेलं आणि सर्वांमध्ये प्रश्न निर्माण झाला. अहो, आता एक गट आहे ते खरंच अभ्यास करून पास झालेला आहे, खरंच चांगले मार्क्स पडलेले आहेत, आता त्यांचं अक्षरशः त्यांच्या घराचं वातावरण नाही काही तर सांगता येणार नाही. काही जणांची अशी परिस्थिती आहे, त्यांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत, ते सुद्धा फक्त एका 8 तासासाठी की काही करून शिक्षक भरतीमध्ये लागायचे, काही करून शिक्षक भरतीमध्ये लागायचे, अक्षरशः संसार सोडून ते अभ्यासाला लागले. काही काही जणांना 2 वेळचं नीट जेवायला भेटत नाही, परिस्थिती चांगली नाही, घर बार सोडून क्लासेस वगैरे लावले, तिथं रूम वगैरे करून त्यांनी अभ्यास केला, अहोरात्र मेहनत केली, चांगले मार्क्स केले, मग हे tait 3ची परीक्षा रद्द करा अशी मागणी करून त्यांच्या आनंदामध्ये विरजण घालण्याचं काम नाही तर काय आहे, हे चुकीचं आहे. बरं, तुम्हाला वाटतंय tait 3च्या निकालामध्ये घोळ झाला आहे, खरंच घोळ झाला आहे, परीक्षा रद्द करण्यापेक्षा tait 3च्या निकालामध्ये घोळ झाला आहे असं वाटत असेल तर त्याचे पुरावे गोळा करा, पुरावे गोळा करून सदनशील मार्गाने त्याचा अवलंब करा. आपल्याकडे परीक्षा परिषद आहे, परीक्षा परिषद ऐकत नसेल वाटत असेल तर कोर्ट आहे, कोर्टामध्ये जावा, पुरावे सादरे करा, तुमचं म्हणणं मांडा, वकील लावा, पैसे खर्च करा, जी काय वस्तुस्थिती आहे ती मांडा. पण परीक्षा रद्द करणं असं म्हणणं चुकीचं आहे. आणि तरीसुद्धा आणखी एक दिवस सांगतोय की तुम्हाला वाटत असेल आणि जे काही दोन्ही गट आहेत, मी कुठल्याही गटाकडून नाही आहे, मी फक्त माझं म्हणणं मांडतोय, जे दोन्ही गट आहेत त्या दोन्ही गटासाठी सांगतोय की एका गटाला वाटतं की परीक्षा रद्द व्हावं आणि एका गटाला वाटतं की परीक्षा रद्द होऊ नये. हे पहा, परीक्षा काही रद्द होत नसते. कारण आता जर काही खरंच घोळ झाला असेल आणि घोळ जो तो उघडकीला आला तर घोळ करणारे जे असतात त्यांची फक्त नावं वगळली जावी अशी मागणी असायला हवी. पण नाही, तर सरसकट परीक्षा रद्द करा, दुबार परीक्षा घ्या. मग हे दुबार परीक्षा घेणं सोपं आहे का? अशा काही गोष्टी होत नसतात. परीक्षा काही रद्द होत नाहीये. तुम्ही मागणी करायची करा, कोर्टामध्ये जावा, तुमच्याकडे सर्व मार्ग खुले आहेत. पण जर खरंच घोळ झाला असेल, जे काही घोळ करणारे आहेत ते फक्त याच्यामधून वगळले जातात, ना की सरसकट परीक्षा रद्द होते.
आता याचाच आधार आपल्याला 2018-19च्या TETच्या स्कॅमचा घेता येईल. त्यामध्ये पण प्रचंड प्रमाणात घोटाळा झाला का नाही? मग ती परीक्षा रद्द झाली का नाही? त्याच्यामध्ये जे स्कॅमर होते ते नावं वगळले गेले, त्यांना बॅन करून टाकलं कायमस्वरूपी. आता ते कुठे दिसतात का नाही? मग या TET 3 मध्ये सुद्धा असे असतील की त्यांनी खरंच घोळ केला आहे का, ते उघडकीला येईल. तुम्ही कोर्टामध्ये जावा, उघडकीला आल्यानंतर त्यांचे नावे वगळत जातील, ना की सरसकटच परीक्षा रद्द होईल. सरसकट परीक्षा रद्द होणार नाही. जर तुम्हाला तसं वाटत असेल सरसकट परीक्षा रद्द करावी तर तुम्ही सदनशील मार्गाने कोर्टामध्ये जावा, पण समाजामध्ये तेढ निर्माण करू नका. आणि जो काही दुसरा गट आहे की त्यांना वाटते की परीक्षा रद्द होऊ नये, तुम्ही अहोरात्र मेहनत केलेली आहे, तुम्ही तोपर्यंत निश्चिंत राहा, असं काही होत नाही. खरंच घोळ झालेला आहे, खरंच काही लोक व्यक्तींवर अन्याय झालेला आहे तर त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम न्यायपालिका करेल आणि जे काही स्कॅमर आहेत ते बाहेर पडतील. त्यामुळं विनाकारण जास्त चिंता करू नका. दोन्ही गटाने एकमेकांमध्ये भांडण करू नका, कारण हे भांडण लावण्याचं काम केलेलं आहे. आता ही तर फक्त सुरुवात आहे. काय सांगतोय व्यवस्थितपणे करा, ही फक्त सुरुवात आहे. ह्याच्या पुढून ह्याच्यापेक्षा भयानक का चालू होईल. हे आता सुरुवात आहे. दरवेळेस होतं. 2017ला असंच झालं, 2022ला सुद्धा झालं. 2022ची परीक्षा झाल्या झाल्या वर्तमानपत्रामध्ये छापायला गेलं, धक्कादायक, परीक्षा रद्द होणार, परीक्षा दुबार होणार, हे असंच चालू असतं. हे काही समाजातील विशिष्ट व्यक्ती असतात ज्या अभियोग्यताधारकांचं ब्रेन वॉश करतात, त्यांच्या मनामध्ये तसं बिंबवतात, समाजामध्ये तेढ निर्माण करतात. ह्या भरती प्रक्रियेचं वैशिष्ट्य आहे. आपण कुणालाही नावं ठेवत नाही, मी कुठल्याही दोन्ही गटाला नावं ठेवत नाही, जे रिअल फॅक्ट आहे ते सांगण्याचं काम करतोय. आणि आता ज्या काही अफवा पसरवल्या जात आहेत त्या खरंच सत्य आहे, त्याच्यात किती फॅक्ट आहे आणि किती खोटं पसरवलं गेलेलं आहे त्याचं पुराव्यासहित मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये व्यवस्थितपणे सांगतो, ते आपल्या मेन चॅनलवर सांगतो. पण आजच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच सांगतो की परीक्षा काही रद्द होत नाहीये, त्यामुळे कुणीही विनाकारण जास्त चिंतेत जाऊ नका. परीक्षा काही रद्द होणार नाही, परीक्षा काही डबल होणार नाहीये. आणि ज्यांना खरंच वाटतं की परीक्षा रद्द व्हावी, घोळ झालाय, आमच्यावर अन्याय झालाय, तुम्ही पुरावे गोळा करा, कोर्टामध्ये जावा, कोर्ट तुम्हाला न्याय देईल. पण तुम्ही शांतीत क्रांती करा, उगाच बोंबाटा करू नका. जे स्कॅम आता तुम्हाला वाटतंय ना स्कॅम झालेला आहे, मग त्या स्कॅमर लोकांना तुम्ही सांगत आहे की तू स्कॅम झालाय, स्कॅम झालाय, आणि तुम्ही त्यांना जागृत करतात. अहो वाटतंय ना स्कॅम झाला, स्कॅम झालाय, तर पुरावे गोळा करा, शांतीत क्रांती करा, शांतीत क्रांती करून त्यांच्यावर अटॅक करा. वाघ कसा असतो, सिंह आपली शिकार करताना दोन पावलं कसं मागे घेऊन एकदम जबरदस्त शिकार करतो, तशी तुम्ही शिकार करा, दोन पावलं मागे जावा, शांतीत क्रांती करा. जे स्कॅमर आहेत, जो घोळ झाला वाटतंय त्याचे पुरावे गोळा करा, कोर्टामध्ये जावा, सादर करा.
आणि तुमच्यावर अन्याय झालेला त्याच्यावर तुम्ही न्याय मिळवून घेण्याचं काम करा. आणि खरंच ज्यांना वाटतं की बाबा माझ्या स्वतःवर अन्याय झाला आहे, ते स्वतः पुढे जावा, स्वतः कोर्टामध्ये जावा, पण समाज माध्यमामध्ये घरामध्ये बसून विनाकारण तेढ निर्माण करू नका. माझं दोन्ही गटांना विशेष सांगणं आहे की तुम्ही सुज्ञ आहात, एक समाजातील जागरूक नागरिक आहात, भावी शिक्षक आहात. सत्य काय आहे असत्य काय आहे याची पडताळणी करा आणि रिअल फॅक्ट जाणून घ्या. तुम्ही एवढं शिक्षण घेतलेलं आहे, मेहनत केलेली आहे, थोडंसं तर डोक्याचा वापर करा. आणि अशा गोष्टी समाजामध्ये होत असतात, पण निगेटिव्ह पसरवणारे खूप असतात. निगेटिव्हपासून थोडंसं दूर राहावा, थोडासा पॉझिटिव्ह विचार करा. सगळ्यांना माझं हेच सांगणं आहे. आणि जे काही समाजकंटक आहेत याच्यापासून तुम्ही सावध राहावा. आणि परत एकदा आणखीन एकदा सांगतोय की टेट परीक्षेमध्ये घोळ झाला आहे असं वाटतंय, त्यांनी पुरावे गोळा करा, कोर्टामध्ये जावा. आणि जो काही दुसरा गट आहे, खरंच त्यांनी चांगला अभ्यास केलेला आहे, चांगले मार्क्स पडलेले आहेत, त्यांना वाटतं की परीक्षा डबल होऊ नये, त्यांची मेहनत घेतलेली आहे, त्यांना सगळं सगळं अक्षरशः सुरुवातीपासूनचं डोळ्यासमोर दिसतं की असं परीक्षा रद्द होणार आहे, अशा निगेटिव्ह गोष्टी सुरुवातीपासूनच शेवटपर्यंत अगदी व्यवस्थित दिसतं आणि पायाखालची जमीन सरकते. तर अशा लोकांना माझं विशेष सांगणं आहे की काहीही काळजी करू नका, अशा गोष्टी घडत असतात, परीक्षा काही रद्द होत नसते. जरी घोळ झालेला आहे असं ज्यांना वाटत असेल ते कोर्टात जातील, जे घोळ झालेला आहे ते बाहेर येतील, स्कॅम झालेला आहे ते बाहेर येतील. पण जे प्रामाणिकपणे अभ्यास केलेला आहे त्यांच्या आनंदामध्ये मिठाचा खडा घालण्याचं किंवा विरजन घालण्याचं काम बाकीच्या लोकांनी करू नये. आणि जे खरंच चांगले मार्क्स वगैरे पडलेले आहेत त्यांनीसुद्धा जास्त पॅनिक होऊ नका, टेन्शन घेऊ नका, सर्व व्यवस्थित होईल आणि परीक्षा काही रद्द होत नाही हे मनामध्ये व्यवस्थितपणे ठाम करून घ्या. कारण अशा गोष्टी अगोदरसुद्धा झालेल्या आहेत, 2022च्या परीक्षेमध्ये सुद्धा झालेल्या आहेत. त्याचा निकाल काय लागला, झाली का नाही ती भरती व्यवस्थितपणे, एकदम व्यवस्थितपणे पूर्ण, अशा सुरुवात आहे. याच्यापुढे आणखीन बऱ्याचशा गोष्टी अशा घडणार आहेत, त्यामुळे पॅनिक होऊ नका. शिक्षक भरती ही एक प्रकारची दलदल आहे, ह्या दलदलीमध्ये तुम्ही जेवढे ओढले जाल त्याच्यामध्ये तुम्ही तेवढे अडकून पडाल. त्याच्यापेक्षा दलदलीच्या बाहेरून फिरायचं असतं, दलदलमध्ये पडायचं नसतं. कारण हे जे निगेटिव्ह आहे ती निगेटिव्हिटी जी आहे ती दलदल आहे, त्या दलदलमध्ये ओढलं जातं आणि त्या दलदलमध्ये चुंबकत्व आहे, ते आपल्याला अट्रॅक्ट करण्याचं काम करतं. जी जी निगेटिव्हिटी आहे, जी दलदल आहे, ती एक प्रकारची निगेटिव्हिटी आहे, दलदल आहे ना, ते चुंबकत्व आहे, त्या निगेटिव्हिटीकडे आपल्याला अट्रॅक्ट करायचं काम करतं. म्हणून त्या दलदलीपासून तुम्ही सर्वांनी लांब राहावा. तर ठीक आहे, परत एकदा सांगतोय, परीक्षा काही रद्द होत नाही, त्यामुळे विनाकारण तुम्ही जास्त पॅनिक होऊ नका, टेन्शन घेऊ नका.
काही दिवसानंतर सगळं एकदम वातावरण व्यवस्थित शांत होईल. आणि परत एकदा माझ्या दुसऱ्या गटाला सांगणं, तुम्हाला वाटतंय अन्याय झाला, काय झालं, जे काही वाटत असेल पुरावे गोळा करा, पुरावे घ्या, कोर्टामध्ये सादर करा आणि तुम्ही सदनशील मार्गाने न्याय मिळवा. आणि जो दुसरा गट आहे ते जास्त पॅनिक होऊ नका, शांत राहावा आणि आता पुढं काय आहे याच्या गोष्टीवर विचार करा. पवित्र पोर्टल कधी चालू होईल, जागा किती येतील, भरती कधी होईल, या गोष्टीकडे विचार करा. बाकी निगेटिव्ह गोष्टीकडे तुम्ही जाऊ नका. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. आणि माझं परत एकदा सांगणं आहे, माझं कुणालाही दुखावणं नाही, कुणालाही टोमणे मारणं नाही आहेत. जे रिअल फॅक्ट आहेत ते सांगण्याचं माझं काम आहे, ते मी तुम्हाला सांगत आहे. असो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतर जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.